शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसला आता सुरुवात होते आहे आणि यामध्ये अ, लाखो भाविक आपल्या इथे येत असतात आणि याच अ, भाविकांची सुरक्षेची जबाबदारीसुद्धा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडे असते आणि सी सी टी व्ही हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे आणि याच सी सी टी व्हीमध्ये आता देवस्थान समितीने ए आय प्रणाली आणलेली आहे. तर याच ए आय प्रणालीचा भाविकांना कशा पद्धतीने फायदा होणार आहे आणि ही ए आय प्रणाली कशा पद्धतीनं काम करणार आहे याचीच माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत सी सी टी व्ही नियंत्रण प्रमुख आहेत. तर कशा पद्धतीने ही ए आय प्रणाली असणार आहे?
ॲक्च्युली ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि आता जे आम्ही इतके दहा बारा वर्ष काम करतो, तर त्या ठिकाणी कसं व्हायचं की आम्ही स्वतः त्या नियंत्रणाचा एक आमचा आर्टिफिशियल वापरून आम्ही आउटपुट देत होतो. आता यातून याचा फायदा असा होणार आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स थ्रू येणाऱ्या भाविकांची संख्या, येणाऱ्या भाविकांचं फेस कॅप्चरिंग, मंदिराच्या संभाव्य ठिकाणी झालेली गर्दी, या सगळ्याचा विचार पाहता की या सगळ्या यंत्रणेला सुरक्षितरित्या पार पाडण्यासाठी हा ए आयचा आम्हाला बाय डायरेक्शनल कम्युनिकेशन होणार आहे. म्हणजे स्वतः यंत्रणासुद्धा आमच्याशी बोलेल आणि त्यातून आम्हाला आउटपुट देता येईल आणि याचा कमांड कंट्रोल पोलीस विभाग आहे, त्यांच्याशी आम्ही कोऑर्डिनेट करून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही मंदिर आणि भाविक सुरक्षित राहील याची आम्ही काळजी घेऊ.
अ, तर त्या ए आय प्रणालीची आता म्हणजे तयारी कुठेपर्यंत आलेली आहे?
सध्या I I T मंडी म्हणजे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन माननीय जिल्हाधिकारी सो यांच्या आदेशाने I I T मंडी यांचे इंजिनियर्स भोपाळवरून आलेले आहेत आणि त्यांचा सेटअप सर्व्हर वगैरे बनवणं चालू आहे आणि त्याचं सगळं नियंत्रण आपल्या जिल्हा ई ओ सी सेंटर असते, तर त्या ठिकाणी होईल आणि याज आज रात्रीपासून त्या यंत्रणेला प्रारंभ केला जाईल.
म्हणजे ही ए आय प्रणाली ही पहिल्यांदाच आलेली आहे, यामध्ये भाविक संपूर्णपणे सुरक्षित आहेत असं म्हणायला काही हरकत नाही.
हो नक्कीच, कारण सध्या आर्टिफिशियलचा जमाना आहे, त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून आपण या प्रथमच या ठिकाणी आपण महालक्ष्मी मंदिरामध्ये ही यंत्रणा राबवतोय. पूर्वीच्या काळी आम्ही सध्या चालू असणाऱ्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यावर काम करत होतो, पण आता याची आम्हाला एक नियंत्रण कक्षाला आमच्या मदत होईल. तब्बल एकशे वीस कॅमेरे तैनात असणार आहेत मंदिर मंदिराच्या बाहेरील परिसरामध्ये. त्याचबरोबर तीन एक्सरे बॅगेस स्कॅनर असणार आहेत, जेणेकरून कोणतीही वस्तू विना तपासणी आत येणार नाही आणि त्यातून बॅग चेक केली जाईल. त्याचबरोबर डी एफ एम डी असणार आहेत पाच ठिकाणी आणि त्या प्रत्येक डी एफ एम डीमध्ये सिक्स्टीन झोनचे डी एफ एम डी असणार आहेत, म्हणजे मनुष्याच्या सोळा ठिकाणचं तपासणी करूनच व्यक्ती आतमध्ये आला जाईल आणि त्यामुळे कोणताही वस्तू किंवा कोणत्याही गोष्टी आतमध्ये येणार नाहीत. या अनुषंगाने देवस्थान नियंत्रण कक्ष आणि देवस्थान समिती आम्ही सर्व सज्ज आहोत.
येणारा शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस हा आनंदानं, उत्साहानं, त्यासोबतच सुरक्षित व्हावा यासाठी देवस्थान समिती सज्ज आहे. त्यासोबतच लाखो भाविक हे परराज्यातून, परगावातून येत असतात, त्यांचं स्वागत करण्यासाठी देखील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती एकदम सज्ज आहे. कॅमेरामन सुधीर सणगरसह आकाश कुलकर्णी.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.